मुंबईतल्या प्रसिद्ध अशा लालबागच्या राजाची विधिवत प्राणप्रतिष्ठापना पूजा संपन्न. पहाटे सहा वाजल्यापासून भाविकांची मोठी गर्दी. लालबाग ठिकाणी आठ हजार पोलिसांचा बंदोबस्त. सीसीटीव्हीच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी करडी नजर. मुंबईतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांकडून चोख नियोजन. मुंबई पोलिसांकडून सुरक्षेच्या कारणास्तव पाहणी केली गेली आहे. पोलीस बंदोबस्त तैनात. लालबागच्या राजासाठीची सुरक्षा व्यवस्था. राजाच्या बंदोबस्तासाठी आठ हजाराहून अधिक पोलीस तैनात. लालबागच्या राजाभोवती एआय सुरक्षा कवचही सज्ज. मुंबईत गणेशोत्सव मंडळांकडून आता चोख नियोजन केलं गेलं आहे. लालबागच्या राजाच्या भोवती एआयची सुरक्षा. मुंबईतील खेतवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं यंदा सदुसष्टावा वर्ष. यंदा बाप्पाची मूर्ती रोमन शैलीतील सजावटीत विराजमान. मंडळ प्रशासनाकडून चोख सुरक्षा व्यवस्था. गणेश चतुर्थीनिमित्त पुण्यातही मोठा उत्साह. मानाच्या गणपतींसह श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचा आगमन सोहळाही धूमधडाक्यात. अमरावतीत एकोणीसशे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, तीनशे चौऱ्याऐंशी ठिकाणी एक गाव एक गणपती संकल्पना. शहरात तेराशे पन्नास, ग्रामीणमध्ये दोन हजार दोनशे चोपन्न पोलिसांचा बंदोबस्त. मुंबईतील गणेश गल्लीतील मुंबईच्या राजाची आरती संपन्न. राजाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. मंडळानं यंदा रामेश्वरमधील रामनाथ स्वामी मंदिराची प्रतिकृती साकारली. लालबागच्या राजाच्या भोवती आता एआयची सुरक्षा. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून लालबाग मंडळ परिसरामध्ये अडीचशे कॅमेरे लावण्यात आले.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.